नमस्कार मैत्रिणी, अनंत चतुर्थीनिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. गणपती बाप्पांच्या विसर्जनानंतर फुले, हार, नैवेद्य, पत्री यांचे काय करावे जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण गणपती बाप्पा, गौरी यांचा आपण अतिशय आनंदात आणि उत्साहात आपण त्यांचे आगमन केले. तसेच गौराईचेही आपण विसर्जन अत्यंत आनंदात आणि उत्साहात केलेले आहे. आता वेळ आली ती गणपती बाप्पांच्या विसर्जनाची. तर आता गणपती बाप्पांचे विसर्जन दरवर्षी आपण आनंदात आणि उत्साहात करत असतो. दरवर्षी आपण मोठ्या श्रद्धेने, प्रेमाने गणपती बाप्पांची स्थापना आपण दरवर्षी करत असतो. रोज पूजा करतो आणि मग भावनिक क्षण म्हणजेच गणेश बाप्पांचे विसर्जन. पण विसर्जनानंतर आपण आपल्याला एक प्रश्न पडतो, तो म्हणजे आपण पूजेत वापरलेली फुलं, हार, नैवेद्य, पत्री यांचं काय करायचं याची माहिती आता आपण पाहूया. चला तर मग आता आपण माहितीला सुरुवात करूया. पहिला मुद्दा येतो तो म्हणजे फूल आणि हारांचं काय करायचं. जे आपण गणपती बाप्पांना 10 दिवसामध्ये आपण आगमन झाल्यापासून ते विसर्जनापर्यंत जे आपण फुले आणि हार आपण गणपती बाप्पांना अर्पण केलेले असतात, त्या फुलाचे आणि हाराचं करायचं काय, विसर्जनाच्या वेळेस आपण करायचं काय याची माहिती आता आपण पाहूया. पूजेत वापरलेली फुले, हार हे सर्व शुभ आणि पवित्र मानले गेलेले असतात. विसर्जनानंतर ती फुले, हार हे आपण कुठेही कचऱ्यात मुळीच टाकायचे नाहीत, कारण हे कचऱ्यात टाकणे म्हणजे हे अशुभ मानले गेलेले आहेत. त्यामुळे आपण ही फुलं, हार आपण मुळीच कचऱ्यात टाकायची नाहीत. मग याचं आपण करायचं काय, तर पारंपरिक पद्धतीने ही आपण फुले तुळशीच्या कुंडीत किंवा कोणत्याही झाडाच्या मुळाशी आपण हे ठेवली तरी चालतात. यामुळे पवित्र वस्तूंचा अपमान होत नाही आणि झाडालाही एक आपले खत मिळते. त्यामुळे आपण आपल्या कुंडीत किंवा आपल्या घराच्या शेजारी किंवा आपल्या घरात जर काही झाडे झुडपे असतील किंवा जर तुमच्या घराच्या शेजारी बाग असेल, गार्डन असेल, तर त्या गार्डनच्या तिथेही जाऊन तुम्ही ही फुले, हार हे आपण तिथे झाडांची मुळाशी ठेवले तरी चालतील. झाडांची मुळाशी ठेवल्यामुळे त्या झाडांना एक खत मिळते. त्यामुळे आपण झाडाच्या मुळाशी आपण ही फुले आणि हार ठेवले तरी चालतात. तर काही ठिकाणी लोक गणपती बाप्पांच्या विसर्जनाबरोबरच ही फुले देखील नदीत किंवा समुद्रात विसर्जन करत असतात आणि सोडतही असतात. पण आजच्या प्रदूषणाच्या काळात हे फुले किंवा हार वाहत्या पाण्यात सोडणे हे सुद्धा योग्य नाही.
त्याऐवजी तुम्ही ही फुले सुकवून त्याची नैसर्गिक खतसुद्धा तुम्ही बनवू शकता किंवा काही मंडळं फुलं गोळा करून अगरबत्ती, साबण, रंग या तयार करतात. अशा उपक्रमामध्ये सुद्धा तुम्ही तुमची फुले हार दिले तरी चालतील, पण आपण वाहत्या पाण्यामध्ये ही फुले हार आपण सोडायची नाहीत. आपण ही फुले हार आपण आपल्या निसर्गातूनच आपल्याला मिळालेले आहेत, आपण हीच निसर्गालाच आपण परत करत असतो. हे सर्वात चांगले काम आहे. त्यामुळे आपण ही फुले आणि हार आपण नदीत किंवा वाहत्या पाण्यात सोडायची नाहीत. आता प्रश्न येतो तो पत्री, जे आपण गणपती बाप्पांना पूजेमध्ये 21-21 पत्री आपण वापरलेले असतात, तर या पत्रींचं आपण करायचं काय याची माहिती आता आपण पाहूया. तर गणपती बाप्पांच्या विसर्जनानंतर आपण जशी फूल आणि हार आपण झाडांच्या मुळाशी ठेवले, तसेच ही पत्रीसुद्धा आपण त्या झाडांची मुळाशी जर ठेवली तर ती अगदी योग्य होईल. घरगुती खत तयार करण्यासाठी तुम्ही ही सुद्धा पत्री वापरू शकता. जर तुमच्या घरात जर काही झाडेही तुम्ही जर लावले असतील किंवा कुंड्या असतील, त्या कुंड्यामध्ये सुद्धा ही पत्री तुम्ही जर ठेवली तर त्या तुमच्या कुंड्यांना सुद्धा एक खत मिळेल. त्यामुळे आपण ही पत्री आपण कचऱ्यात तर मुळीच टाकायची नाही, झाडाच्या कुंड्याशी जर ठेवली तर ते अगदी योग्य होईल. नैवेद्याचं काय करायचं याची माहिती आता आपण पाहूया. तर नैवेद्य हा आपण गणपती बाप्पांना अर्पण केलेला असतो. विसर्जनानंतर हा नैवेद्य घरातील लोकांनी प्रसाद म्हणून जर खाल्ला, ग्रहण केला तर तो अगदी योग्य होईल. आणि जर काही नैवेद्य जर शिल्लक राहिला असेल तर तुम्ही कुठेही रस्त्यावर किंवा अगदी कुठेही आपण टाकायचा नाही, तर तो तुम्ही गाय, कुत्रा, पक्षी अशा प्राण्यांना दिला तर ते अगदी चांगलं होईल आणि योग्य होईल. मुक्या प्राण्यांना एकसुद्धा त्या प्रकारे त्यांना अन्न मिळेल. का तर काही लोक हा प्रसाद नैवेद्य हा नदीत टाकतात, पण हे पर्यावरणासाठी घातक आहे. त्यामुळे अशी प्रथा टाळावी. आपण पक्ष्यांना किंवा गुरांना हे जर आपण नैवेद्य जर दिला तरी ते अतिशय योग्य होईल. आजच्या काळात विसर्जनासोबतच फूल, हार, पत्री आणि नैवेद्य यांचे सही व्यवस्थापन करणं तितकेच महत्त्वाचं आहे. जर तुम्ही घरगुती गणपती जर विसर्जन करत असाल तर विसर्जनानंतर पाणी गाळून त्यातील फुलं आणि हार वेगळी करून कंपोस्ट खत सुद्धा तुम्ही घरी तयार करू शकता. तर अशा पद्धतीने आपण गणपती बाप्पांच्या विसर्जनानंतर फुले, हार, नैवेद्य याचं जर असं व्यवस्थापन जर केलं तर निसर्गाला हानी न पोचवता आपण गणपती बाप्पांच्या विसर्जनाला खरी श्रद्धांजली वाहिली असे म्हणायला काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही गणपती बाप्पाच्या विसर्जनानंतर हार, फुले, नैवेद्य, पत्री ह्या पद्धतीने जर तुम्ही जर झाडांना खत म्हणून जर वापरली तर आपली झाडेसुद्धा चांगल्या पद्धतीने वाढू शकतात आणि आपल्या निसर्गात असे गढूळ पाणी मुळीच होणार नाही. तर वाहत्या पाण्यात न सोडता आपण झाडांच्या मुळाशी हे जर आपण ठेवले तर खत तयार होऊ शकते. तर अशा पद्धतीने सर्वांनी गणपती बाप्पांच्या विसर्जनानंतर फुले, हार, नैवेद्य आपण ह्या पद्धतीने आपण झाडांच्या मुळाशी ठेवावे. तर ही माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.